A B K news twenty four, आवाज जनतेचा.
मालेगाव तालुक्यातील करंजी लहाने येथे छत्रपती शिवाजी महाराज नैसर्गिक शेती मिशन आणि शेतकरी प्रशिक्षण तालुक्यातील करंजी येथे आठ डिसेंबर रोजी गाव पातळीवर सरदार सिंह बपस यांच्या शेतावर पार पडली. सदर प्रशिक्षण कार्यक्रमामध्ये शेतकऱ्यांना डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेतीची संकल्पना याबाबत मालेगाव कृषी अधिकारी कैलास देवकर यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मंडळ कृषी अधिकारी शुभम वाळूकर यांनी शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले. तसेच शेतकऱ्यांच्या अडचणी शंकांचं निरसन केलं. सेंद्रिय शेतीचे महत्त्व, शेतकऱ्यांना माती नमुना काढणं, जीवामृत, बीजामृत, तांदूळ पाणी, अंडेजनिक अमिनो ॲसिड, निंबोळी अर्क, दशपर्णी अर्क आणि जैविक निविष्ठा निर्मिती करणं, सीपीपी कल्चर निर्मिती करणं याबाबत महत्त्व सांगण्यात आले. तसेच शेतातील कीड रोगबाबत शेतकऱ्यांना माहिती दिली. त्याचबरोबर अंडेजनिक अमिनो ॲसिड, तांदूळ पाणी, जीवामृत प्रात्यक्षिक करून दाखवले. यानंतर जिया लागवड तंत्रज्ञान तसेच सोयाबीन आत्मा अंतर्गत पुस्तक देऊन त्यामधील विषयावर मार्गदर्शन करण्यात आले. याप्रसंगी कार्यक्रमाला तालुका कृषी अधिकारी श्री कैलास देवकर, मंडळ कृषी अधिकारी शुभम वाळूकर, कृषी पर्यवेक्षक डी यू वानखेडे, करंजी गावचे कृषी सहाय्यक जी टी ठोकळ, नैसर्गिक शेती तज्ज्ञ शंकर शिंदे, विजय सोळंके तसेच गावातील छत्रपती शिवाजी महाराज नैसर्गिक शेती गटाचे अध्यक्ष आणि सर्व सदस्य, गावकरी मंडळी बहुसंख्येने उपस्थित होते. अध्यक्ष आणि गावचे सरपंच सुरेश पाटील लहाने, किशोर पाटील लहाने, संतोष खाडे, संदीप पळसकर, अमोल ठाकूर, उमेश लहाने, ईश्वर ठाकूर, रवी खाडे, विष्णू काळे, श्रीधर लहाने, भागवत लहाने, विजय खाडे, नितीन खाडे, पंजाब साहेब नितीन लहाने, माजी सरपंच राजूभाऊ लहाने, रामेश्वर देशमुख, नंदूभाऊ लहाने, सोपान राजगुरू, संदीप लहाने. कार्यक्रमाला मार्गदर्शन कैलास देवकर तालुका कृषी अधिकारी यांनी केले. तसेच मंडळ कृषी अधिकारी शुभम वाळूकर, शंकर शिंदे, नैसर्गिक शेती तज्ज्ञ डी यू वानखेडे आणि कृषी सहाय्यक जी डी ठोकळ यांनी शेतकऱ्यांना प्रशिक्षणार्थींना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे संचालन करंजी ग्रामपंचायतचे सरपंच सुरेश पाटील लहाने यांनी केले, तर आभार अमोलसिंह ठाकूर यांनी मानले. वाशिम जिल्हा विशेष प्रतिनिधी गणेश पाटील लहाने.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.